श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला देवी लक्ष्मीचं जर आपल्या घरामध्ये आगमन होणार असेल तर आपल्याला कोणकोणते संकेत मिळतात, कोणकोणत्या संकेताद्वारे किंवा कोणकोणत्या चिन्हाद्वारे देवी लक्ष्मी आपल्याला सांगत असते की मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे, तर त्याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर तुम्ही नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये नेहमीप्रमाणे लिहा श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्माच्या वेगवेगळ्या ग्रंथामध्ये त्याचबरोबर पुराणातील वेगवेगळ्या कथांमध्ये आपल्याला नेहमीच ऐकायला मिळतं की देवी लक्ष्मी ही धनाची आणि ऐश्वर्याची देवी आहे. ती जर आपल्यावर प्रसन्न असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण राहतं. घरातील सदस्यसुद्धा खूप खुश आणि आनंदी राहतात. साहजिकच आहे, देवी लक्ष्मी म्हणजे जिला आपण धनाची देवी म्हणतो की तिच्यामुळेच आपल्या घरामध्ये पैसा राहतो, आपल्या घरामध्ये आर्थिक संचय राहत नाही. या सगळ्या गोष्टी जर आपल्याकडे भरभरून असल्या तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा ताण राहत नाही आणि आपल्या घरातलं वातावरणसुद्धा हसतं खेळतं राहतं. विष्णू पुराणातील एका कथेमध्ये एक खूप छान उल्लेख मिळतो. जेव्हा देवी लक्ष्मी रुसून वैकुंठ सोडून निघून जाते तेव्हा त्या देवलोकांमध्ये खूप अंधार पसरतो. बाकीचे जे देवी देवता असतात तर त्यांच्या चेहऱ्यावरचे तेजसुद्धा निघून जातं. तर जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नसते किंवा लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नसते तेव्हासुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये असे अशुभ संकेत पाहायला मिळतात. जसं की घरातील सदस्य सतत आजारी पडणं, आपल्या घरामध्ये सतत दरिद्रचे वातावरण राहणं, म्हणजे पैशाची चणचण भासणे, आपण लाख कष्ट केले तरी पण आपल्याकडे पैसा अजिबात न टिकणे, अशा गोष्टी आपल्या घरामध्ये घडायला लागतात. त्याचप्रमाणे विष्णू पुराणातील या कथेला असा उल्लेख आहे की जेव्हा लक्ष्मी रुसून निघून जाते तेव्हा तिथल्यासुद्धा देवी देवतांच्या चेहऱ्यावरचं तेज निघून जातं. जेव्हा सागर मंथन झालं म्हणजेच समुद्र मंथन झालं तेव्हा लक्ष्मी पुन्हा प्रकट झाली. जेव्हा तिचा रुसवा गेला किंवा जेव्हा देवी देवतांनी तिला पुन्हा प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला तर ती समुद्रमंथनाच्या वेळी पुन्हा प्रकट झाली आणि खूप चांगले लक्षण म्हणजेच शुभ लक्षण परत दिसायला लागले. जसं की देवी लक्ष्मी जेव्हा आपल्या घरी येते तेव्हा खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला दिसू लागतात. कधी कधी या संकेताची आपल्याला जाणीव होत नाही, आपण त्याकडे दुर्लक्ष करतो किंवा कधी कधी आपल्याला अनुभव कमी असल्यामुळे या गोष्टी म्हणजे काहीतरी आपल्याला संकेत दिलेला आहे हेच लक्षात येत नाही. तर आपण या व्हिडिओमध्ये काही संकेताची माहिती जाणून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घुबड. हे आहे महालक्ष्मी किंवा देवी लक्ष्मीचं वाहन आणि घुबड हे आपल्याला खूप कमी प्रमाणात दिसतं. तुम्हाला जर कुठे घुबड दिसलं तर हा एक खूप चांगला संकेत मानला जातो. घुबडाचे दर्शन सहजासहजी होत नाही. बरेच जण घुबड दिसलं की त्याच्या चेहऱ्यामुळे अशुभ आहे असं मानतात, पण तसं पाहायला गेलं तर धनाची देवता कुबेर, त्याचबरोबर देवी लक्ष्मीचं वाहन आपण घुबडाला म्हणतो. त्यामुळे घुबड जर दिसलं तर समजून जा तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे किंवा कोणत्या रूपामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये खूप आनंदाचे वातावरण तयार होणार आहे. जर ज्यांना ज्यांना घुबड दिसेल तर त्यांनी तेव्हा घुबडाचे दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका आणि खूप चांगला संकेत तुम्हाला दिसला तरी याचा आनंद मानायला विसरू नका. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या खाण्यापिण्याच्या पद्धती बदलतात. जेव्हा देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार असतं तेव्हा घरातील लोकांचा व्यवहार म्हणजेच घरातील लोकांचे आपापसातले जे वागणं आहे किंवा एकमेकांबद्दल जे काही व्यवहार ठेवतात, जे काही एकमेकांशी त्यांची वागणूक असते तीसुद्धा खूप बदलते. जसं की कधीकधी काही माणसं एकमेकांशी अजिबात नीट बोलत नसतात, म्हणजे झालेलं काही नसतं तरी पण एकमेकांशी काही माणसं अजिबात व्यवस्थित बोलत नाही. तरी या गोष्टींमुळे सुद्धा खूप बदल होतो. जर देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार असेल तर त्याचबरोबर खाण्यापिण्याच्या ज्या पद्धती आहेत त्यामध्ये सुद्धा खूप बदल घडून येतो. देवी लक्ष्मीचं आगमन जर आपल्याकडे होणार असेल तर आपल्याला कमी भूक लागते, म्हणजे अगदी थोड्याशा आहारात आपलं जेवण पूर्ण होतं. कारण अति आहार घेणं किंवा अति प्रमाणात जेवणं हे दरिद्रीचं लक्षण मानलं जातं. त्यामुळे ओव्हर इटिंग कधीही करू नका. काहींना असं वाटतं की आपल्याला ही गोष्ट परत कधी मिळेल की नाही म्हणून ते खूप खातात, म्हणजे आपली भूक कदाचित पूर्ण झालेली असते, त्यामुळे जेवणही पूर्ण झालेलं असतं, पण समोर दिसतंय माझ्या खूप आवडीचं आहे म्हणून काही जण खूप खातात.
पण अति आहार घेणं हे दरिद्रीचं लक्षण आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे कमीत कमी आहार घेऊन भले तुम्ही दिवसातून दोनदा तीनदा आहार घ्या, पण अगदी कमी प्रमाणात घ्या. जेव्हा आपल्या घरी कोणी येणार असेल तर आपल्याला बघा भूक कमी लागते, सारखं त्याच गोष्टीकडे लक्ष लागलेलं असतं की कधी येणार पाहुणे. मग ते पाहुण्यांच्या रूपात असेल किंवा कोणी खास व्यक्ती आपल्या घरी येणार असेल किंवा नवीन काही गोष्ट, नवीन काही वस्तू आपल्याकडे येणार असेल तर साहजिकच ती लक्ष्मी स्वरूपात असते. अतिथी देवो भव असं म्हटलं जातं, तर पाहुणेसुद्धा देवी देवतांचेच रूप असतात. त्यामुळे पाहुण्यांचा सुद्धा कधी अपमान करू नका. ते जर आपल्या घरी आले तर त्यांना काय हवं नको ते सगळं विचारा, त्यांना व्यवस्थित जेवू खाऊ घाला. पाहुण्यांची हीच तर अपेक्षा असते की आपण त्यांच्याकडे गेलो आणि आपण त्यांचा अगदी योग्यप्रमाणे मानसन्मान ठेवला तर ते हे असतं माता लक्ष्मीच्या आगमनाचे चिन्ह, किंवा ती आपल्याला एक प्रकारे शुभ संकेत देत असते की ती आपल्याला एक प्रकारे शुभ संकेत देत असते की आपलं चांगल्या गोष्टींकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आपल्याला जेवणाकडे सुद्धा आपलं पूर्ण लक्ष नाही की आपण सारखं त्याच गोष्टीचा विचार करतोय, त्या गोष्टीची आपल्याला उत्सुकता लागलेली आहे. तर ही सगळी लक्षणे असतात देवी लक्ष्मीच्या आगमनाची. त्यामुळे याकडे दुर्लक्ष न करता तुम्ही लगेच देवी लक्ष्मीचे आशीर्वाद घेतले पाहिजे की हे माता लक्ष्मी, तू आम्हाला इतक्या चांगल्या लक्षणांद्वारे तुझे संकेत दिले आहेत, तू आमच्या घरी येणार आहे तर नक्कीच आम्ही तुला वंदन करतो. देवी लक्ष्मीच्या आगमनाचा अजून एक महत्त्वाचा संकेत असा आहे, काही घरांमध्ये बघा मांसाहार अतिशय प्रिय असतो. म्हणजे काही घरांमध्ये अगदी दररोज दिवसाआड किंवा मग एक दोन दिवसाआड मिळून मांसाहार असतोच असतो. याला आपण अगदीच वाईट म्हणू शकत नाही, कारण की जेव्हा माणूस या पृथ्वी तलावर आला त्यानंतर जेव्हा तो अन्नाचा शोध घेऊ लागला तर माणसाचं सगळ्यात पहिलं अन्न कंदमूळ, त्याचबरोबर मांसाहार हेच होतं. त्यामुळे साहजिकच आता काही लोक मांसाहारी आहेत, काही लोक शाकाहारी आहेत. म्हणजे तेव्हापासूनच मांसाहाराची पद्धत आपल्याकडे रूढ झालेली आहे. तरी पण आपल्याला इथं सांगायचं आहे की काही लोकांना मांसाहार अतिशय प्रिय असतो की त्यांना शाकाहारी जेवण आवडत नाही, म्हणजे मांसाहाराकडे थोडक्यात जास्त कल असतो. पण देवी लक्ष्मीचं आगमन जर आपल्याकडे होणार असेल तर खूप मांसाहार प्रिय असणाऱ्या व्यक्तीसुद्धा अचानक त्यांचे मन त्यापासून वळू लागतं की नको, आता मी इथून पुढे मांसाहार करणार नाही किंवा चिकन मटन खाणार नाही.
मला आता शाकाहारीच बनायचं आहे, इथून पुढे मी शाकाहारी जेवण घेणार आहे, तर हा बदलसुद्धा खूप मोठा असू शकतो. तुम्हालासुद्धा प्रश्न पडेल की अरे ह्या व्यक्तीला किती नॉनव्हेज आवडायचं आणि अचानक त्याने हे बंद केलं किंवा गळ्यामध्ये तुळशीची माळ घातली किंवा दुसरी काहीतरी एक माळ स्वतःला बंधन म्हणून घालून घेतली, तर हे सुद्धा खूप चांगलं लक्षण आहे. आणि एखाद्याला जर देवपूजेमध्ये अजिबात रस नसेल तर ती व्यक्तीसुद्धा अचानक देवपूजा करू लागली किंवा मग त्या व्यक्तीला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट वाटू लागला, तर हे सुद्धा देवी लक्ष्मीच्या आगमनाचं एक खूप मोठं चिन्ह आहे किंवा त्याला आपण शुभ संकेत म्हणू शकतो. तर तुमच्यापैकी कुणाकुणाला असा अनुभव आला आहे की तु-, की तुमच्या घरातील व्यक्ती अचानकपणे देवपूजेमध्ये इंटरेस्ट घेऊ लागली किंवा तुम्ही स्वतः जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला अचानक ते अप्रिय झालं आणि तुम्हाला शाकाहारी जेवण जास्त आवडू लागलं किंवा तुम्ही शाकाहारी झालात, असा अनुभव तुम्हाला आलेला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. देवी लक्ष्मीच्या आगमनाचा अजून एक महत्त्वाचा संकेत म्हणजे ज्या पती पत्नीमध्ये सतत भांडणं व्हायची किंवा ज्या घरामध्ये सतत वादविवाद चालायचे, आता त्या घरातलं वातावरण अचानक बदलायला लागलेलं आहे. कोणतेही कारण असो, पण अचानक ते पती पत्नी एकमेकांशी चांगलं वागायला लागलेत. पती आपल्या पत्नीचा योग्य तो आदर करू लागला. गृहलक्ष्मीचा आदर करणे किंवा तिला मानसन्मानाने वागवणे ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अचानकपणे तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीमध्ये हा बदल झालेला असेल की जो तुमच्यासाठी खूप अनपेक्षित आहे, तर हे सुद्धा देवी लक्ष्मी येण्याचं खूप मोठं चिन्ह किंवा ज्याला आपण शुभ संकेत म्हणू शकतो. तर तुमच्या घरामध्ये असा बदल झालेला असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता की हा बदल आमच्या घरी झालेला आहे, कसा का होईना पण झालेला आहे, हे आम्हालासुद्धा कळलं नाही. कुठल्याही प्रकारचे देवधर्म किंवा कोणत्याही प्रकारचे उपाय न करता अचानकपणे तुमच्याकडे हा बदल दिसू लागलेला आहे, तर नक्कीच देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे हे निश्चित. देवी लक्ष्मीच्या आगमनाचा अजून एक महत्त्वाचा संकेत म्हणजे जर एखाद्या मुलाचं लग्न जमत नव्हतं, त्याच्यासाठी खूप मुली बघितल्या, खूप ठिकाणी त्याच्या पत्रिका दाखवल्या, तरी पण त्याच्या लग्नाचा योग काही जुळून येत नव्हता, त्याला पाहिजे तशी किंवा त्याला हवं तसं स्थळ भेटत नव्हतं, त्याला सुयोग्य अशी वधू मिळतच नव्हती. पण तुम्ही एका गुरुवारी जर देवी लक्ष्मीला साकडं घातलं किंवा तिचं दर्शन घेतलं आणि नंतर गुरुवारच्या दिवशी जर त्या मुलाचं लग्न जमलं तर समजून घ्या देवी लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे. कारण प्रत्येक महिलेमध्ये, प्रत्येक स्त्रीमध्ये आपण देवीचं रूप पाहत असतो. मग त्यांचं लग्न जर गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी जमलं म्हणजे मुलगी पाहण्याचा कार्यक्रम झाला आणि तिकडून होकार मिळाला, तुमचं ते लग्न आहे ते पक्कं झालं, तर समजून घ्या की साक्षात देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येणार आहे. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर झालेली आहे आणि साक्षात देवी लक्ष्मी तिच्या पावलांनी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होण्याचा एक खूप महत्त्वाचा आणि मोठा संकेत मी तुम्हाला सांगणार आहे. कधी कधी अनपेक्षितपणे आपण एखाद्या देवीच्या मंदिरात जातो, आपल्याला माहितीसुद्धा नसतं की तिथल्या देवीच्या आरतीची वेळ कोणती आहे किंवा महाप्रसादाची वेळ कोणती आहे. आपण अचानकपणे तिथे दर्शनाला गेलो आणि नेमकी तिथे आरती चालू आहे, प्रसाद चालू आहे, तर हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि मोठा संकेत आहे की तुमच्या जीवनामध्ये नक्कीच चांगल्या गोष्टी घडणार आहेत. असं कुणाच्याही हाती देवीची आरती लागत नाही किंवा तिथल्या महाप्रसादाची वेळ हाती लागत नाही आणि अचानकपणे आपण तिथं गेलो आणि हा शुभ योग तुमच्याशी जर जुळून आला तर समजून जा देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा झालेली आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगल्या गोष्टी घडणार आहेत. देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा आहे, तिचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे किंवा तिचा वरदहस्त आपल्यावर कायम आहे. हे कसं ओळखायचं किंवा असं कोणते संकेत आपल्याला मिळतात की त्यावरून आपल्याला हे ओळखायचं असतं. जर तुम्हाला स्वप्नामध्ये शंखनादाचा आवाज ऐकू आला आणि त्यानंतर तुम्हाला खडकन जाग आली की खूप जोरामध्ये शंखनाद चालू आहे आणि त्यानंतर तुमची झोपमोड झाली, तुम्ही लगेच अंथरुणावर उठून बसलात किंवा तुमच्या स्वप्नामध्ये जर तुम्हाला तेवत असलेला दिवा दिसला तर समजून जा देवी लक्ष्मीने तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, तिचं आगमन तुमच्या घरी होणार आहे किंवा तिच्या कृपेमुळे काहीतरी चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यात घडणार आहे. त्यामुळे तुम्हाला स्वप्नामध्ये या गोष्टी दिसल्या. जेव्हा जेव्हा तुम्हाला स्वप्नामध्ये असं काही दिसेल तेव्हा जर तुम्हाला जाग आली तर लगेच तुम्ही देवी लक्ष्मीचं दर्शन घ्यायला विसरू नका किंवा मनातल्या मनात तिचं स्मरण तरी नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवी लक्ष्मीची जर आपल्या घरामध्ये आगमन होणार असेल किंवा तिची कृपादृष्टी आपल्यावर होणार असेल, तिच्या कृपेमुळे आपल्या घरामध्ये जर काही चांगलं होणार असेल तर आपल्याला काय काय संकेताद्वारे ती सूचित करत असते याची माहिती दिली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला असे कोणकोणते लक्षण आहेत जे आजपर्यंत दिसलेले आहेत किंवा कोणकोणते संकेत देवीने तुम्हाला दिलेले आहेत हे सुद्धा कमेंटद्वारे कळायला विसरू नका.